हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर माझ्या लुककडे इग्नोर करा, अजून मी काहीच आवरलेलं नाही आहे, फक्त थोडंसं स्किन केअर केलेलं आहे, बाकी काहीच केलेलं नाही. घरातलं सगळं काम आवरले, फक्त पोटाचं बाकी आहे. तर म्हटलं पुरणपोळीचं पुरण शिल्लक होतं, त्याच्यामुळे म्हटलं आपण आज पुरणपोळी बनवूया, कारण पुरणपोळी मला प्रचंड आवडते आणि परीला पण आवडते. त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण तीच बनवूया. बनवू ना? तर आता परी काय करते ते मी तुम्हाला दाखवते. काय चाललंय तुझं? परीनी ना लई छान ड्रॉइंग काढली आहे, तर मी दाखवते तुम्हाला. ड्रॉइंग छान छान काढते ती. तर मी आता तुम्हाला परीने ड्रॉइंग काढलेली दाखवते. काय काढलंय परी हे? भोलेनाथ, शंकर है ना, शंकर आणि पार्वती है का नाही? तर मैत्रिणींनो, कशी काढली आहे परीने माझ्या काय बोलतात त्याला, ड्रॉइंग. ती खूप छान छान ड्रॉइंग काढते. जर तुम्हाला तिची ड्रॉइंग आवडली तर नक्की कमेंट करा, कारण खूप छान ड्रॉइंग काढते ती आणि खूप वेळ लागतो तिला ड्रॉइंग काढायला. वेळ म्हणजे इतका बी जास्त नाही, तिचा हात पटपट बसला आहे त्याच्यामुळे पटापट काढते. भरपूर साऱ्या ड्रॉइंग काढलेल्या आहे तिने. गणपतीची काढली, शिवाजी महाराजांची काढली आहे, छोटूसा गणुल्या काढला आहे, है ना परी? तो छोटूसा काढला होता की आपण दाखवलं होतं गेल्या वेळेस. पुरणपोळी खाणार ना? बरं, चला आता मी पुरणपोळी करून घेते. आणि आज आहे ना लई बोर वातावरण आहे, काही करमना झाले. गार्डनमध्ये सगळी मुलं खेळत आहेत. आज मी काहीच आवरलं नाही, खराब दिसतंय काय? जाऊ दे, डेली ब्लॉग्समध्ये कुठे मेकअप असतो. आणि आपण जर कधी कधी कुणाला भेटलो आणि जर ते म्हटले की आम्ही तुमचा डेली ब्लॉग्स पाहतो, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसता तशा नाही दिसत, असं नको म्हणायला. त्याच्यामुळे मग आपण व्हिडिओमध्ये दिसतो तसंच आपण रिअल लाईफमध्ये पण दिसलं पाहिजे असं मला वाटतं. मनी प्लांट माझा पाहू शकताय तुम्ही, खूप सुंदर आला आहे मनी प्लांट. आता ह्याला आहे ना काय करावं बरं, ह्याला असंच वरती जाऊ द्यावा का का असं ते बांबू वगैरे राहून ते असं हे करतात ना, तसं मला वाटते करावं काहीतरी. तर उद्या आहे बीज आणि खूप मोठी यात्रा असते आमच्या इथे. तर मी पण तुम्हाला थोडंफार एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेल आणि दाखवेल तुम्हाला. तर उद्या 12 वाजता ना फुलं पडतात, म्हणजे तुकाराम महाराज जेव्हा वैकुंठाला गेले ना त्यावेळेस 12 वाजता तिथे एक झाड आहे वैकुंठ मंदिराशेजारी, तर ते झाड पण आहे ना असं हलतं 12 वाजता, दुपारी 12 वाजता. तर मी ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आता मी पुरणपोळी बनवून घेते आणि त्यानंतर मग दिवसभराचं काय रुटीन असेल तर ते दिसेल तुम्हाला. चला तर मग. इकडे काय होतंय?
बोटांची आग होते लिप्सची.
कशाने काय केलं तू लिप्सला?
काय नाही.
काहीतरी केलं असणार तू. मला माहिती आहे तू टॉवेलने जास्त पुसलं ना.
अगं मी सकाळी हा.
जास्त नाही पुसायचं म्हटलं, स्किन आपली ती सेन्सिटिव्ह असते, ओठांची स्किन. हां, ओठांची स्किन सेन्सिटिव्ह असल्यावर मग सांग बरं, तुझे ओठ एकतर नाजूक आहे, तू अजून छोटीशी आहे, त्यामुळं मग ते आग होते. आता इथं लिप बाम लाव जा माझ्यावर, तू चांगला आहे ना.
लिप बाम लावलंय सकाळी.
मग खोबरं तेल आहे ते लाव, जरा आग कमी होईल. एवढं नसतं सोलून काढायचं येडी, तुला सांगितलं तर इतकं दुपार ओठांचं. परीला म्हटलं ओठांवरची डेड स्किन निघून जाती आंघोळ झाल्यानंतर, जेव्हा ओठ ओले असतात ना त्यावेळेस असं पुसून काढायचं. तिने जास्तच पुसून काढलं, सगळं सालपट निघून काय आलंय. काय करायचं तुला? ही पोरगी अशी आहे, आता बसली लपून. चल खोबरे तेल लावते मी तुला, ये इकडे चल. एक
मग थंड आहे का? थंडही असं होतं.
धर. आता चोळू नको, इतकं जास्त साल नाही काढायचं चोळून, थोडंसं वरच्या वरच फक्त पुसायचं असतं, म्हणजे ना व्यवस्थित असं जे काय खराब असेल ओठावरचं ते सगळं निघून जातं. म्हणून इतकं जास्त चोळत नाही बसायचं. आता काय करू नको, चोळू बिळू नको, असंच त्याला खोबरे तेल लावलं राहू दे, थंडपणा पडेल त्याचा.
हो.
इडी पोरगी ग, इडी पोरगी.
आमच्या इकडं आता पाणी जाते, कारण आहे ना पाणी जरा कमी पडले बोरला वाटतं, त्याच्यामुळे पाणी जाते. आणि सकाळी असतं 10 वाजेपर्यंत, 10-11 वाजेपर्यंत असतं आणि संध्याकाळी फार उशिरा सोडतात, त्याच्यामुळे सकाळची लवकर कामं करून घ्यायला लागतात आणि दुपारची पण लवकर, दुपारची काहीच कामं म्हणजे किचनमध्ये मी जास्त इतकं काम ठेवतच नाही, कारण 10 वाजेपर्यंत मी सगळं काम ऑल ओव्हर आवरून टाकते. आणि दुपारनंतर मग आपलं जे काय व्हिडिओचं असेल ना काम, ते व्हिडिओची कामं वगैरे मी करते आणि दुसरं काय असेल कामं तर ते करत राहायचं. तर चला आता मी पुरणपोळी करते आणि पुरण दाखवते मी तुम्हाला फ्रीजमध्ये. या डब्यामध्ये मी पुरण ठेवलं होतं. तर आता पीठ मळून घेणार, पुरण बाहेर ठेवते म्हणजे कसं त्यातला जे मॉइश्चर असतं ते निघून जाईल, म्हणजे थंडपणा निघून जाईल आणि पुरण व्यवस्थित होईल, म्हणजे आपली पुरणपोळी व्यवस्थित छान लाटण्यासाठी. चला आता मी पीठ मळून घेते. तर आता छान अशा पुरणपोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. इथं 2 बनवले आहेत, तिथे एक बनवले आहे, अशा 3 पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. आणि आता मी जेवून घेणार आहे. भूक लागली आहे खूप. बटाट्याची भाजी केली, चपाती केली आणि पुरणपोळी. तर आता जेवण करून घेतो आणि त्यानंतर भेटते तुम्हाला परत. पुरणपोळी खाल्ल्यानंतर बाकीचं जे काही घरामध्ये काम होतं, कपडे सुकायला घालणं, फरशी पुसणं किंवा घरामधला सगळा पसारा आवरणं, हे सगळं केल्यानंतर मग मी काही शूट केलं नाही, कारण मला करताच आलं नाही काही शूट. त्याच्यानंतर मग डिरेक्टली संध्याकाळी शूट करायला घेतलं. तर आज मी बनवते soya tikki, म्हणजे सोया आलू टिक्की. खूप छान लागते ही आणि प्रोटीनयुक्त आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण हीच बनवावी. आणि लहान मुलं आवडीने खातात, असंही लहान मुलं सोयाबीन वगैरे असले काही खात नाहीत, त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण सोया टिक्कीच बनवूया आणि छान लागते soya tikki. त्याच्यामुळे मी सोयाबीन पहिले गरम पाण्यामध्ये भिजवून घेऊन नंतर पिळून त्यामधलं पाणी काढून त्याची अशी बारीक पूड केलेली आहे सोयाबीनची. आणि त्याच्यानंतर मग मी बटाटेसुद्धा एक साईडला मी उकडायला टाकले होते आणि खलबत्त्यामध्ये मी आलं आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि अशी आलं लसूण पेस्ट टेचून घेतली ना, खरंच खूप छान टेस्ट येते. तर आता मी मिरची पण कापून घेतली होती, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडीशी धना पावडर टाकलेली आहे. आणि सोया जे आहे ना, ते soya chunks जे असतात ना, ते बारीक करून मिक्सरला घेतलेले होते, ते पण कढईमध्ये घातलेले आहेत. आणि त्याच्यामध्येच मी आता थोडासा तंदूर मसाला पण टाकणार आहे, कारण तंदूर मसाल्यामुळे सोया टिक्कीला खूप छान टेस्ट येते. त्याच्यामुळे मग मी हा थोडा का होईना टाकत असते. आणि इथं थोडासा ना तुम्हाला जर चटकपटक हवं असेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकता. त्याच्यामुळे मग मी चाट मसालासुद्धा इथे 1 चमचा वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर वापरा, नसेल तर काही हरकत नाही, पूर्ण ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर पुन्हा मी आमचूर पावडरसुद्धा घातलेले आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडासा ओवासुद्धा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. थोडीशी हळदसुद्धा घालते त्याच्यामध्ये. चवीनुसार हळद घालायची, तुम्हाला जास्त कमी जशी हवी असेल तशी तुम्ही घालू शकता. त्यामध्ये 2 बटाटेसुद्धा मोठे मोठ्या साईजचे घातलेले आहेत आणि एकदम बारीक चॉप केलेला कांदासुद्धा त्यामध्ये ॲड केला आहे. आता हे सगळं मिश्रण आहे ना, बटाटे गरम असल्यामुळे मी आता जो ग्लास असतो, फुलपात्र असेल तुमच्याकडे काही असेल त्याने किंवा स्मॅशर असेल त्याने तुम्ही स्मॅश करून घेऊ शकतात. आता मी असं ग्लासाने बटाटे गरम असल्यामुळे बारीक करून घेते आणि चांगलं असं एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून आहे ना आपल्याला टिक्की छान बनवता आली पाहिजे. आणि सोया असल्यामुळे ना जास्त असं चिकट चिकट होत नाही, एकदम अशी कडक टिक्की राहते आणि छान पण बनते टिक्की. त्याच्यामुळे मग मी अशी टिक्की बनवायचं ठरवलं, म्हटलं चला वेगळं काहीतरी आज बनवूया म्हणून. तर असं एकत्र करून घ्यायचं. मला थोडंसं भाजत होतं कारण बटाटा थोडा गरम होता त्याच्यामुळे. तर खालच्या साईडनं मी पुन्हा चाकूच्या मदतीने असं बटाटा वरती घेऊन एकत्र करते आहे. जर तुम्ही असं बाइंडिंग छान केलं ना तर टिक्कीसुद्धा खरंच खूप छान होते आणि टेस्टी होते. तर म्हटलं आज संध्याकाळी हेवी खाण्याची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून मग म्हटलं की असंच नॉर्मल काहीतरी बनवावं आणि चव पण नव्हती तोंडाला, खूप दिवस झालं. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण soya tikki बनवूया. तर आता मी अशा प्रकारे हातावरती थापून soya tikki बनवून घेते. तुम्हाला जसा टिक्कीचा आकार हवा असेल, जाड पातळ, तसं तुम्ही टिक्की बनवू शकता आणि त्या शालो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता. तर आता मी शालो फ्राय करणार आहे, डीप फ्राय करणार नाही. आणि त्याच्यासाठी मी एकदम छोट्या छोट्या साईजच्या आलू टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत आणि एकदमच मी आता 4-5 आलू टिक्क्या बनवणार आहे. आणि इतका छान वास येत होता ना ह्या पिठाचा, काय सांगू तुम्हाला, खूप सुंदर वास येत होता. कारण ना बनवायच्या अजून तर शालो फ्राय करायचे आहेत, त्याच्या अगोदरच खूप सुंदर म्हणजे त्याचा स्मेल येत होता. तर आता ह्या पूर्ण आलू टिक्क्या मी बनवून घेणार आहे. आणि उद्या आहे तुकाराम बीज आणि बीज असल्यामुळे इकडे यात्रा खूप मोठी भरते, म्हणजे माही म्हणायचं त्याला, ते माही खूप मोठी भरते. आणि त्याच्यामुळे मग उद्या दुपारी 12 वाजता फुलं पण पडतात, ते पण मला बघायला जायचं आहे. जर मी गेले तर मी शूट पण घेईल आणि तुम्हाला दिसेलच मग ते. आणि खूप मोठी यात्रा असते इथे, माहिती आहे का, खूप मोठी यात्रा म्हणजे इतके भाविक भक्त येतात ना, प्रत्येक गावातून येत असतात, त्याच्यामुळे खूप सारी गर्दी असते, खूप सारी दुकानं वगैरे असतात. तर ते दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आता सध्या तर मी टिक्क्या बनवून घेतल्या आहेत आणि आता तवा ठेवला आहे मी गॅसवरती गरम करायला आणि तव्यावरतीच मी ह्या शालो फ्राय करून घेणार आहे. शालो फ्राय केल्या तरीसुद्धा छान लागतात आणि डीप फ्राय केल्या तर अगदी सुंदर लागतात. पण मी डीप फ्राय नाही करणार, जास्त तेलकट नको म्हटलं म्हणून मग मी शालो फ्राय करते. तर आता आलू टिक्की सगळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता त्या मी शालो फ्राय करते.
शालो फ्राय करण्या अगोदर मी तव्यामध्ये थोडंसं नॉर्मली तेल टाकून घेते, कारण तेल थोडंसंच वापरायचं शालो फ्राय करण्यासाठी, जास्त नाही वापरायचं. तर मी गॅसची फ्लेम आता फास्ट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आलू टिक्की सॉरी soya tikki बनवणार आहे. आलू टिक्कीच येते, कारण आलू टिक्की ना मी भरपूर वेळा बनवलेली आहे, त्याच्यामुळे आलू टिक्कीच तोंडामध्ये येते.
टिक्क्या
चुकून जर आलू टिक्की आलं असेल तर समजून घ्या.
ऑन करायचं होतं, काहीतरी ऑन करा बाबा.
soya tikki बनवते मी आणि हे सगळ्या soya tikki आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि छान अशा शालो फ्राय करून घ्यायच्या. एकदम असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे तोपर्यंत आपण शालो फ्राय करून घ्यायच्या. तर आता ह्या छान अशा शालो फ्राय करून झाल्यानंतर दुसऱ्या साईडनं पण आपण आहे ना अशाच शालो फ्राय करून घेणार आहोत. तर आता ह्या टिक्की मी आहे ना पलटी करणार आहे, जेणेकरून एक साईडनं छान भाजल्या गेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे आणि खूप छान लागतात ह्या टिक्की. आणि इतक्या जास्त बी घट्ट होत नाही आणि इतक्या जास्त बी पतल्या होत नाहीत, फक्त असं मीडियम साईजमध्येच ह्या टिक्की होतात. एकदम सावकाश गतीनेच करताना करावं लागतं, नाहीतर मग सुटण्याची शक्यता असते. तर खूप छान प्रकारे अशा आलू टिक्क्या एक साईडनं भाजलेल्या आहेत आणि दुसऱ्या साईडनं पण असेच भाजून घेणार आहे मी. आलू टिक्कीचं सुद्धा असंच असतं. आलू टिक्कीसुद्धा मी भरपूर वेळा बनवते, कारण परीला स्कूलमध्ये आलू टिक्की द्यावी लागते, खूप आवडते तिला आलू टिक्की. आणि पुदिन्याची चटणी किंवा मग सॉस असं दिलं ना की तिला आवडतं, त्याच्यामुळे असं वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ मी करत असते. पण काय होतं ना, सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना कधी कधी शूट करायचं राहून जातं, त्यामुळे भरपूर साऱ्या रेसिपीज ना राहून गेलेल्या आहेत. खूप साऱ्या रेसिपीज बनवते मी. आणि तुम्ही पाहू शकता इथे टिक्की तयार झालेल्या आहेत आणि आता मी त्या एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आणि मी 5 आलू टिक्की आता सध्या मी शालो फ्राय केलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि आता बाकीच्या ज्या आलू टिक्की बनवल्या होत्या त्या पण तव्यामध्ये मी ॲड केलेल्या आहेत, त्या पण छान शालो फ्राय करून घेणार आहे. तर अशा ह्या आलू टिक्क्या आपल्या तयार आहेत. तर कशा दिसत आहेत नक्की कमेंटमध्ये मला सांगा.
तर आता मी फेसवॉश करून घेणार आहे. त्यासाठी मी ह्या हिमालयाचा फेसवॉश वापरते. हा ऑरेंज फेसवॉश आहे, ह्याच्यामुळे पूर्ण टॅन निघून जातं, त्याच्यामुळे मी हाच वापरते उन्हाळ्यामध्ये. मी प्रत्येक वेळेस चेंज करत राहते फेसवॉश. तर आता मी, आणि हा खूप छान आहे, तर इतक्या क्वांटिटीमध्ये मी घेतलेला आहे.
तर आता चेहरा छान फेसवॉशने धुवून आलेले आहे मी आणि एका कॉटन रुमालाने किंवा तुमच्याकडे नेपकिन असेल त्याने तुम्ही डॅब डॅब करून पुसून घेऊ शकता, कारण आपल्याला फेस पॅक लावायचा आहे डिरेक्टली आणि त्याच्यामुळे मग आपण थोडंसं आपला चेहरा ओलसर राहिला तरीसुद्धा चालतो, कारण फेस पॅक खूप छान प्रकारे लागला जातो. त्यासाठी जास्त रगडून चेहरा पुसायचा नाही, फक्त हलक्या हातानेच पुसायचा. आणि ओठांवरची जी काही डेड स्किन असते ना तीसुद्धा अशी रुमालामध्ये आपलं बोट घालून नंतर मग ते चोळून काढायचे असते.
तर मी आता हा गुड वाईब्सचा de-tan glow face mask लावणार आहे मी संध्याकाळच्या वेळेला, कारण स्किन खूप छान दिसते, ह्याच्यामुळे स्किन ब्राईट होते आणि जी काही आपल्या चेहऱ्यावरती डर्ट असेल, धूळ असेल ती सगळी निघून जाते. आणि मी भरपूर वेळा माझ्या व्हिडिओमध्ये हे मी दाखवलेलं आहे आणि ह्याच्यामुळे सगळं टॅन रिमूव्ह व्हायलासुद्धा मदत होते. ह्याच्यामध्ये पॅराबेन्स नाही आहे, मिनरल्स नाही आहे, त्याच्यामुळे चेहऱ्यासाठी आपल्या खूप चांगलं आहे. आणि हे अशा क्वांटिटीमध्ये आहे, मी भरपूर वेळा तुम्हाला दाखवलेलं आहे. ह्याचा स्मेल पण खूप छान येतो. तर आता हे मी माझ्या स्किनवर अप्लाय करणार आहे. जर तुम्ही उन्हात जात असाल किंवा उन्हातून आला असाल त्यावेळेस तुम्ही पटकन असं हे फेस पॅक जर लावलं ना, तुमची स्किनसुद्धा छान दिसते, ग्लो करते आणि जे काही टॅन आलेलं असेल ना ते पण रिमूव्ह व्हायला मदत होते. तर जेव्हा कधी आपण उन्हात जातो, नंतर घरी आल्यानंतर आपण छान असा फेसवॉश करून आपल्या स्किनवरती आपण हे लावू शकतो. तर आता हे मी माझ्या पूर्ण स्किनला लावून घेते. आणि जे कोणतं स्किन केअर मी करते ना त्या स्किन केअरमध्ये सुद्धा मी हे फेस पॅक वापरते, खूप छान आहे हे. तर असं मी फेस पॅक पूर्ण चेहऱ्यावर लावून घेतले. आणि उद्या आहे तुकाराम बीज. त्याच्यामुळे मग दुपारच्या वेळेला जायचं आहे तिकडं, कारण 12 वाजता फुलं पडतात, ते त्याचं पण मला शूट घ्यायचं आहे आणि ते पण तुम्हाला दाखवायचं आहे की इथं तुकाराम बीज कशा प्रकारे साजरी होते. खूप मोठी यात्रा असते. तर आता हे फेस पॅक मी जवळजवळ 15 ते 20 मिनिटं असंच ठेवणार आहे आणि आता धुतल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते.
तर आता मी चेहरा प्लेन पाण्याने वॉश केलेला आहे आणि त्यानंतर मी हे कैलास जीवन लावते आणि रोज झोपताना मी कैलास जीवन लावते, कारण चेहऱ्यासाठी हे खूप चांगलं आहे आणि खूप छान राहतो चेहरा आपला. जास्त एजड होण्यापासून सुद्धा वाचवतो आणि खूप छान आहे हे. स्किन केअरमध्ये तुमच्या तुम्ही नक्की ठेवू शकता. तर हे मी रात्रीच्या वेळेला झोपताना मी लावत असते माझ्या स्किनवरती. खूप छान प्रकारे इफेक्ट जाणवलेला आहे. स्किन खूप सॉफ्ट, हेल्दी आणि स्मूथ राहते आणि चेहऱ्यावर कोणताही प्रॉब्लेम होत नाही. आणि हे जेव्हापासून मला माहीत झालं आहे ना, कारण मी प्राजक्ता माळीचे खूप सारे व्हिडिओ बघते आणि तिचे व्हिडिओ बघितल्यापासूनच तेव्हापासून मी हे फॉलो करायला लागले. ती पण कैलास जीवन वापरते स्किनसाठी. खूप छान स्किन दिसते एकदम. दुसऱ्या दिवशी सकाळी एकदम तुकतुकीत होते स्किन आणि स्किनवर छानपैकी ग्लो पण येतो. आणि कैलास जीवन आहे ना काय काम करते हे पण मी तुम्हाला सांगते. कैलास जीवनमुळे आपण प्रायमरचा वापर करू शकतो. जर तुमच्याकडे प्रायमर नसेल तर तुम्ही कैलास जीवन वापरूनसुद्धा मेकअप करू शकता. तर आता मी ओठांना लिप बाम पण लावून घेते, कारण झोपायच्या अगोदर स्किन केअर करणं गरजेचं असतं. तर माझं असं स्किन केअर झालेलं आहे आणि आता मी व्हिडिओचा एंड इथंच करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.